Hello everyone, welcome back to my channel. Om Sairam, Shri Swami Samarth. तर मी एवढ्या सकाळमध्ये कुठे जात आहे? तर घरच्या घरीच मी आधी पहिले तयार झाल्यानंतर पिक्स काढले, कारण नंतर मग म्हटलं काढता नाही येणार. तर सकाळीच उठून फोटो काढले आणि एवढ्या पटपट मी कुठे जाते? तर आम्ही चाललेलो आहे सोसायटीच्या मैत्रिणींसोबत, म्हणजे आम्ही म्हणजे मी. तर मैत्रिणी मैत्रिणींनी आमचं काही दरवर्षी आम्ही बनवतो एक प्लॅन, तर कुठेतरी जायचं, वन डेज पिकनिकच असते. अजून स्टेला आम्ही गेलेलो नाही आहे, एक दोन दिवस वन डेच असते. तर आम्ही जात आहे वॉटर पार्कला. तर सोसायटीच्या सगळ्या मैत्रिणी आलेल्या. तर आधी सकाळीच गाडी आलेली, म्हणजे टायमिंग सांगितला होता त्या टायमात बरोबर आलेली. तर इथे गाडीला हार वगैरे लावून, नारळ वगैरे लावून पूजा झालेली आहे. नंतर मग मी आली आणि नंतर आमचे मग सगळ्या बायका जमल्यानंतर फोटोशूट तर जरुरीच आहे, व्हिडिओ फोटो. तर इथे आता मस्तपैकी सगळ्या सज्ज झालेल्या आहेत आपल्या आपल्या सीटवर जाऊन बसायला. तर इथे सगळ्या एक लाईनमध्ये मस्त जातात आहे, कारण मी सांगितलं त्यांना एक लाईनमध्ये जा, म्हणजे मला व्हिडिओ करता येईल व्यवस्थित. तर सगळ्या बघा सकाळी सकाळी किती फ्रेश चेहरे. पिकनिकला जायची एक वेगळीच उत्सुकता असते मैत्रिणींसोबतची. आणि एक दिवस फॅमिलीला, म्हणजे फॅमिलीपासून थोडं सुट्टी, म्हणजे जसं फॅमिली नाही म्हणता येणार, किचनपासून म्हटलं तरी चालेल की एक दिवस किचनला सुट्टी आपल्याला. तर मस्तपैकी म्हटलं चला एन्जॉय करूया, एक दिवस काढावा स्वतःसाठी, नक्की काढा तुम्हीसुद्धा. तर आम्ही 3-4 वर्षापासून करतो आहे, एक दिवस काढतो स्वतः.
चहा द्या गणपती बाप्पा, चहा द्या. आता चहा जागेवर.
चलो.
शांग्रीला.
प्रत्येक जण आलं पाहिजे व्हिडिओ मध्ये.
हा, मग.
तरी एक एक सेकंड.
आणि नाही जरी दिसले तरी उचकून उचकून जायचं बरं का.
गेली गेली.
वा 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 वा.
गेली.
नाही नाही, आले आले आले. तुम्हाला कसं सोडणार आहे की नाही? हा.
दर्शन मात्रे मन पावना
सुंदर मस्तकी बाळा,
कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुखांच्या
तुझ्या दर्शनाला
कोल्हापूरचा राजा राजा हिंडत नगरात.
तर यानंतर आम्ही ना थोडंसं मी व्हिडिओ शूट केला रस्त्याने, छान दिसत होतं अगदी. सकाळी सकाळी जे सीन होता तो आणि सूर्य पण छान उगवत होता, ते पण घेतलं मी, कॅप्चर केलं.
नाव येते का? ज्याला येईल त्याने गाणं बोल.
त्याला येईल ते नाही म्हणा, पार्टीचं ठिकाण नाही.
हा हा, म वरून गाणं बोला.
अंताक्षरी म वरून सुरू करा त्याला.
हा.
मैंने प्यार तुम्ही से किया है, मैंने दिल भी तुम्ही.
अय्यो, सकाळी सकाळी.
मी दोघं बाजूंनी आहे, मी दोघं बाजूंनी आहे.
पार्ट्या नाही केलं, ज्याला जे येईल ते.
मैं दुनिया से अब ना डरूं, तुझी से मैं प्यार करूं.
तुझसे
लालाच्यात छान आहे. लाल.
कोयल से तेरी बोली प्यार के
चलना अपना काम पल भर में हो जाएगा.
हर मुश्किल आसान.
आली ग.
म्हणा.
हो सांगती ग.
म्हणा म्हणा, काही हरकत नाही, म्हणा म्हणा.
माझ्या फिरतीची राणी तू होशील
काय अरे संगतीनं.
आत्ता इथे आम्ही 1.5-2 तासानंतर आमच्या ठिकाणावर पोहोचलो आहे. तर सगळे जसे एक लाईनने आत गेले तसे एक लाईनमध्येच बाहेर निघाले. तर एक एक जण पटापट मस्त उतरत आहे. उतरल्यानंतर आम्ही इथेसुद्धा फोटोशूट व्हिडिओ बनवले. आणि बघा किती उत्साह पोचल्यानंतरसुद्धा. नंतर संध्याकाळचे चेहरेसुद्धा बघा तुम्ही कसे एकदम झालेले. तर इथे आता उतरून झाल्यानंतर आम्ही तिथे गेल्यानंतर काउंटरवरच तिकीट काढलं, ऑनलाईन नाही केलं होतं. तर तिथे काय होतं, 1100 रुपये तिकीट होतं एकाचं. त्याच्यामध्ये तुमचं ब्रेकफास्ट, लंच आणि संध्याकाळचासुद्धा चहा नाश्ता आणि पावभाजीचं नाश्ता असतो. तर एवढं खाल्ल्यानंतर दुपारचंच तेच पचत नाही, तर काही लोकं खातात, काही नाही खात. आम्ही तर अजिबात खाल्लंच नव्हतं. आता इथे एक एक जण सगळे उतरून बघा, आमच्यासोबत ना दोन बारक्या मुली पण होत्या, त्यांनीसुद्धा खूप एन्जॉय केले मस्तपैकी. तर ही तिची मम्मी, आता तिच्या मम्मीच्या हातात दोन दोन बॅग, का एक पोरीची एक त्यांची. आणि त्यानंतर मग हे दादा बघा आता इथे.
तर हे दादा आहेत, यांनी आम्हाला इथपर्यंत सोडून आणलंय बरोबर व्यवस्थित आणि चांगलं मस्त छान गाडी पण चालवली. तुमचं नाव सांगा.
संदीप सांगळे.
हां, तर आता हे व्यवस्थित आम्हाला इथे सोडलं पण आहे आणि घेऊन पण जाणार आहे, यांची सगळी जबाबदारी. <laughs> त्यानंतर इथे जे आहे सगळे बघा किती घाईघाईत पुढे गेलेत, काही मागे काही पुढे. तर जाऊन ॲक्च्युली खरं म्हटलं तर लाईनमध्ये लागायचं होतं तिकीट काढायला, तर 2-3 जणी आधी सुरुवातीला गेल्या. तर इथं ग्राउंड बघा किती मोठं आहे त्यांचं, म्हणजे ही पार्किंग एरिया आहे ॲक्च्युली. तर खूप मोठी पार्किंग आहे आणि हे वॉटर पार्कसुद्धा खूप मोठं आहे. इथे लोक स्टे पण करू शकता, रूम्स पण अवेलेबल आहे. तर हे आम्ही एक वेळा माझ्या मैत्रिणींसोबत इथे आलेलो, फॅमिली फॅमिली, जसं की शाळेच्या माझ्या मैत्रिणी होत्या त्यांच्यासोबत. तर आता इथे आल्यानंतर सुद्धा फोटोशूट आणि गेल्या गेल्या तिथे पहिले आधी ब्रेकफास्ट असतं, ब्रेकफास्ट. ये है गर्मा गर्म उपमा,
और हम है खाने वाले.
खाने इडली. टेस्ट देखते हैं, सांभर बहुत ही गाढ़ा गाढ़ा लग रहा है. ये है चटनी, ये है स्वीट. आराम से आराम से खाओ, हाँ? डोंट कर दी. हाय हाय मिर्ची, उफ उफ मिर्ची. हाँ, और मिर्ची के साथ ये देखो उसका कॉम्बिनेशन देखो. किसने खाया है ऐसा मिर्ची के साथ जलेबी? खाओ. हाँ, इनको चाय की बहुत तलब थी और इनको फायनली चाय मिल गई है. तर इथे ब्रेकफास्ट झाल्यानंतर आम्ही डायरेक्ट पाण्यामध्ये गेलो, म्हणजे पाण्याचे गेम खेळलो आधी, नंतर ड्राय गेम खेळलो ड्रेस वगैरे चेंज करून. तर खूप मस्त 2-3 तास आम्ही इथे खूप पाण्यामध्ये खेळलो. नंतर जेवायचीच वेळ झालेली, तर जेवण वगैरे करून मग आम्ही पुन्हा म्हणजे आधी ड्रेस चेंज केले, मग जेवण केलं, त्यानंतर ड्राय गेम खेळलो. तर पाण्यात पण खूप मज्जा, काही ठिकाणी खूपच गार पाणी होतं अगदी. तर मज्जाच आली. पाणी म्हटलं तर वरनं थोडंसं ऊन पण होतं, तर एवढं काही थंडीसारखं वाटत नव्हतं, पण फुल एन्जॉय केलं सगळ्यांनी अगदी मस्तपैकी डान्स वगैरे पाण्यामध्ये. आता बघा मी तर खूप छान एन्जॉय केलं सगळ्यांनी पाण्यामध्ये. बरेच मैत्रिणी ज्या होत्या त्या बहुतेक फर्स्ट टाईम आलेल्या आणि त्यांना खूप मजा आलेली. आता ही आंटी आमच्यासोबतच होती सोसायटीची, या नाही त्या साडीवाल्या, तर त्यांना स्विमिंगसुद्धा येते. ते गावाला त्यांच्या इथे नदी वगैरे असते, तिथे स्विमिंग करतात. आणि इथे बघा फुल एन्जॉयमेंट, पाण्यात झोपून डान्स कधी केला आहे का? आम्ही तर खूप एन्जॉय केलं. तुम्ही केलं का कमेंटमध्ये सांगा. तर सगळ्या मैत्रिणींनी खूप मस्त एन्जॉय केला. आता बघा सगळे एक लाईनमध्ये.
असं घरी एन्जॉय होतं का? किचनमध्येच बेलन चकला आपलं जसं की लाटणं पोळपाट तवा तेच असतं. इथे पाण्यात पण मस्तपैकी डान्स वगैरे करून. आणि मी थोडा ना गाण्यांचा आवाज कमीच केलेला आहे, कारण की मला कॉपीराईट येऊ शकतं, काही सांगता नाही येत तरी पण. पण तुम्हालासुद्धा समजायला पाहिजे कुठलं गाणं चालू आहे. आणि एकदम छान छान नवीन नवीन मस्त गाणे लावायची. तर बऱ्याच जणांना म्हणजे म्युझिक म्हटलं म्हणजे पाय थरथरतात, माझे तर खूप थरथरतात आणि मी बिना डान्स केल्याची राहूच शकत नाही म्युझिक ऐकल्यानंतर. तर मला तर खूप आवडतं. आणि आता ती आंटी बघा माझ्या पाठीमागे जे की साडीवर आहे, त्यांना बोललेली मी की ड्रेस घ्या माझा, पण त्या बोलले नाही नाही साडी. पण नंतर त्यांना असं वाटलं ड्रेस घालायलाच पाहिजे होता, नेक्स्ट टाईम पक्कं घालेल अशा बोललेल्या, कारण त्यांनीसुद्धा खूप एन्जॉय केला आणि ते बहुतेक फर्स्ट टाईम आलेल्या पाण्याच्या ठिकाणी. आता इथे बघा डान्स करायची केवढी हे. तर इथे सुद्धा पाण्यात बघा केवढी एक्साइटमेंट, म्हणजे तुम्ही कधी केलं आहे का पाण्यामध्ये गरबा? तर इथे आम्ही गरबा पण करतोय, कारण गाणंच तसं लागलं होतं. तर खूप छान छान गाणे लावत होता तो. तर एकदम ज्यांना डान्स नाही येत त्यांनीसुद्धा एन्जॉय केले, भलेही हातपाय हलवलेले बघून केलेलं, पण खूप छान केलेलं सगळ्यांनी, सगळ्यांनी भरपूर एन्जॉय केलं. म्हणून सांगते स्वतःसाठी एक दिवस काढा, भलेही फॅमिलीसोबत नाही तर मैत्रिणींसोबत तरी निघा बाहेर, जसं जमेल तसं, पण एक दिवस जगा स्वतःसाठी, एन्जॉय करून बघा, खूप छान वाटतं. म्हणजे मी तर नेहमीच करते, पण तुम्हालासुद्धा सांगते की करा. तर आम्ही कधी फॅमिलीसोबतसुद्धा जाते आणि मैत्रिणींसोबतसुद्धा जाते. एन्जॉय म्हटलं म्हणजे माझं तर एकदम असं हे होतं, मला कुठे जायचं म्हटलं तर खूप एक्साइटमेंट असते, मला खूप आवडतं फिरायला आणि मी फिरतेसुद्धा. आता ह्या ठिकाणी जे पाणी एवढं गार होतं, असं वाटत होतं बर्फाचं पाणी पडतंय की काय, तर खूप गार पाणी होतं. आणि तशा तसंच आम्ही पाण्यामध्ये सुद्धा गेलो. हे सुद्धा पाणी खूप गार होतं, म्हणजे हे वरच्या साईडचं आम्ही पहिले दाखवलं ते खालच्या साईडला, म्हणजे हेच पाणी खाली जातं. तर इथं खालीसुद्धा आम्ही आलेलो आणि मी इथे बघा कशी मस्त पाण्यात बसलेली.
त्यानंतर झालं आहे लंच टाईम. तर 2-3 तासानंतर आम्ही जेवलो, कारण नाश्ता दाबून केले. टायमिंग असतो तर त्या टायमात तुम्हाला जेवावंच लागेल, नाही तर नंतर जेवण नाही मिळणार. तिथे आता आम्ही जेवण करून घेतो आहे आणि मी म्हणजे कपडे चेंज करूनच आम्ही बसलेलो, ओले कपडे काढून मग जेवायला बसलो. इथे मस्तपैकी जेवण आणि मी मस्त मांडी घालूनच घरच्यासारखीच बसलेली. तर मला माझ्या मैत्रिणी हसत होत्या, ह्या जिथे जातात तिथे खूप एन्जॉय करता, एकदम बिनधास्त आहे. त्यानंतर आता इथे जेवण सगळ्यांचं मैत्रिणींचं चालू आहे. छान धीरे धीरे जेवण करताय, कारण थकलेले आहेत पाण्याचे गेम खेळून. आता दुसरे गेम पण खेळायचे म्हणून थोडं आरामात करताय. आणि इथे जेवण झाल्यानंतर आम्ही ड्राय गेम खेळणार आहे. तर चला मग आता बघूया ड्राय गेम काय काय आहे ते. नाश्ता पण आणि जेवण पण खूप सुंदर होतं आणि जेवणामध्ये तर एवढे प्रकार होते ना, फुल ताट भरलेलं आणि अगदी चविष्ट जेवण, नाश्तासुद्धा चविष्ट. आणि तुम्ही बघितलं असेल प्लेटमध्ये काय काय आहे जेवायला. तर आता आम्ही आलेलो आहे मिनी ट्रेनमध्ये. तर पूर्ण मिनी ट्रेनमध्ये पूर्ण ते जेवढं त्यांचं रिसॉर्ट आहे तर सगळं कवर करतात. जवळपास 10 मिनिटचा पूर्ण राऊंड असतो, 10 ते 15 मिनिटचा. आणि सगळं छान भरपूर छान दिसतं, स्विमिंग पूल वगैरे. खाली बसले लोक मस्त एन्जॉय करत आहे. ते सुद्धा कवर म्हणजे
किती छान आहे.
छान आहे तुला.
ट्रेनमध्ये बसल्यानंतर पूर्ण तुम्हाला रिसॉर्टचा लुक दिसतो, तर खूप छान दिसत होतं. आणि बघा एवढ्या आम्ही म्हणजे जेवढ्या गेलेलो तेवढ्या त्या ट्रेनमध्ये सगळे आलेलो. तर आम्ही त्यांना सांगितलं आमचा एक ग्रुप आहे, आम्हाला बसू द्या. तर पूर्ण ट्रेन आमच्या ह्याच्यानेच फुल भरलेली. त्यानंतर हे जे गेम्स आहे हे पण दिसत आहे, ते पण आम्ही खेळलेलो. तर पुढे जाऊन तुम्हाला दिसणारच आहे आणखी. तर जसं की मी सांगितलं की ट्रेनमध्ये बसल्यानंतर सगळं दिसतं, तर आम्ही जे जे दिसलं ते आम्ही बिलकुल जिथे ते गेम खेळलोच, नक्कीच खेळलो.
केवढी लाईन आहे तिथे पण.
तर हा गेमसुद्धा होता, आम्ही जेव्हा गेलेलो तेव्हा नव्हतं, पण ह्याच्यात आम्ही सगळ्या मैत्रिणी बसलो आणि खूप मस्त एन्जॉय केलं. कारण की गाडी कोणाला चालवता येत नव्हती, नुसतं टक्कर मारायचंच काम होतं. आणि आंटी बघा किती मस्त एन्जॉय करताय. तर आम्ही खूप एन्जॉय केलेलं. तर ते कार गेममध्ये ना व्हिडिओ राहून गेलेला, म्हणून आम्ही पूर्ण परत, पूर्ण नाही, मी तर परत बसली कारण मला व्हिडिओ बनवायचा होता. तर पुन्हा मजा केली त्याच्यामध्ये. तर मला थोडीफार जमत होती तर मी छान चालवली, माझ्या एक दोन मैत्रिणींनी पण छान चालवली. त्यानंतर हे गेम खेळल्यानंतर परत पुन्हा संध्याकाळी ब्रेकफास्टचा टाईम झालेला, तर चहा तर पिला सगळ्यांनी, पण कुणीच काही.
बाय.
खाल्लं नाही, म्हणजे पावभाजी होती. त्यानंतर निघायची वेळ झाली, तर संध्याकाळी 5ला बंद होतं. आल्यानंतर आम्ही एका ठिकाणी, म्हणजे घरी आम्हाला जाऊन जेवण बनवायचं आणि करायचंच नव्हतं, तर आम्ही बाहेरच जेवण केलेलं. आल्यानंतर एक हॉटेलमध्ये सगळ्या मैत्रिणींनी, जास्त कोणाला भूकच नव्हती, डाळ खिचडीच खाल्ली आणि मी व्हेज फ्राईड राईस खाल्लेला. त्याच्यानंतर आम्ही आईस्क्रीम खाल्लं आणि घरी आलेलो मस्तपैकी. आल्यानंतर पण फोटोशूट काढले. तर कसा वाटला हा पिकनिकचा छोटासा व्हिडिओ? छोटंसं तर नाही, पण सगळं दाखवलं आहे मी तुम्हाला. पूर्ण व्हिडिओ बघा, मजा येईल. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा तुम्हाला कसं वाटलं तर. तर मग या आता आईस्क्रीम खायला पण सगळे सगळे. त्याच्यानंतर आम्ही घरी गेलो. तर तुम्ही पण जाऊन बघा, खूप छान आहे. मस्त एन्जॉय केलं आम्ही तर सगळ्यांनी, तुम्ही पण करा. चला भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. आणि हो, तुम्हाला आता कुठल्या रिसॉर्टला गेलेलं तेच सांगितलं नाही. तर हे शांग्रीला रिसॉर्ट होतं, जे की भिवंडी बायपास कल्याणच्या पुढे आहे, तर तिथे आहे ते. तर म्हणजे आम्हाला इथून पनवेलपासनं दोन दोन तास लागले, कारण मध्ये रस्त्यात ट्रॅफिक होतं. तर आहे, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल त्याचा ॲड्रेस, म्हणजे कुठे आहे ते सांगेल. तर नक्की जा, एन्जॉय. आता इथे मी आईस्क्रीम खाते, कारण मी सगळ्यांची व्हिडिओ करते ना, तर मीच राहून जाते. तर माझी एक मैत्रीण बोलली, तुम्ही बसा खा, मी तुमचा व्हिडिओ बनवते. तिने माझा व्हिडिओ बनवला आणि मोबाईलची बॅटरी फुल डाऊन होती, तरीसुद्धा थोडंफार केलंच व्हिडिओ.